ट्रेलर पाहून मला असं वाटते हा चित्रपट सुपरहिट आहे ह्याची खात्रीच त्यांनी दिलेली आहे आपल्याला, कारण तो ट्रेलर पाहूनच इतकी एनर्जी आली आपल्याला पाहून की खरंच शिंदेसाहेब कमाल आहे हा ट्रेलर. म्हणजे I wish to congratulate, मी विशेषतः मंगेश देसाई, प्रवीण तरडे यांचं विशेष अभिनंदन करतो की इतका उत्कृष्ट ट्रेलर त्यांनी केलेला आहे आज आणि त्या ट्रेलरचं आज लॉन्च झालं, खरंच फॅन्टॅस्टिक. आणि माननीय शिंदे साहेबांची भूमिका ज्यांनी केलेली आहे क्षितिश दाते, त्याचं विशेष अभिनंदन, कारण कळेच ना का हा क्षितिश दाते आहे का एकनाथ शिंदे आहे. इतकं ब्युटिफुल प्रेझेंटेशन आणि इतका ब्युटिफुल मेकअप, इतकं म्हणजे आपल्याला खरंच वाटते का ते शिंदे साहेबच तिथे उभे आहेत. आणि त्याचं परफॉर्मन्स, त्याची ॲक्टिंग कमाल आहे. क्षितिश, तुला तुझं विशेष अभिनंदन. आणि प्रसाद ओक तर तू फॅन्टॅस्टिक आहेसच, तुझ्याबद्दल काय वादच नाही. तुला एक सल्यूट, कारण तू सुद्धा अक्षरशः धर्मवीरच वाटलास. Congratulations to the whole team.